गोबी खायचा म्हटलं की सगळ्यांना कंटाळा येतो. या पद्धतीने गोबी मंचुरियन एकदा करताल तर गाड्यावर जाण्याचीही गरज पडणार नाही. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि गाड्यावर मिळतो त्यापेक्षा भारी तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो फ्लावरचे तुरे या पद्धतीने मोठे मोठे कट करून घेतलेलं आहे. तर आता याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे गोबी जे आहे उकडून घ्यायचं आहे. उकडण्यासाठी इथे मी कढईमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर एक चमचाभर मीठ टाकून घेतलेलं आहे. तर गोबी निवडत्या वेळेस स्वच्छ असं निवडून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळेस त्यात कीड किंवा अळी असते. आता घेतलेली सगळी गोबी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे गोबी जे आहे सत्तर ते ऐंशी टक्के उकडून घ्यायचं आहे. अगदीच गाळ करायचं नाही, फक्त आपल्याला थोडंसं असं नरम असं उकडून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एखाद दोन वेळेस आपल्याला हे गोबी परतून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडंसं उकडलं की आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे आपली गोबी जी आहे उकडल्या गेलेली आहे. आता आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एका टोपल्यामध्ये हे गोबी काढून घेतलेले आहे. गाड्यावर मिळतो त्या पद्धतीचं गोबी मंचुरियन होण्यासाठी चमचाभर इथे मी बेडगी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. गाड्यावर मिळतो त्या गोबी मंचुरियनला थोडंसं कलर वापरलं जातं, पण इथे आपण हायजेनिक पद्धतीने करत आहोत त्यासाठी थोडंसं इथे मी बेडगी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, म्हणजे रंग छान येतो, तिखटपणा नसतो. सोबतच इथे मी लागेल तसं कॉर्नफ्लोअर टाकून घेतलेलं आहे. साधारण अर्धा कप इतकं इथे मी कॉर्नफ्लोअर टाकून घेतलेलं आहे. थोडंसं मीठसुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी जास्तीचं मीठ वापरायचं नाही, कारण सॉसेसमध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यासाठी इथे आपल्याला थोडंसं मीठ वापरायचं आहे. तर या ठिकाणी तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैदासुद्धा वापरू शकता किंवा अर्ध मैदा अर्ध कॉर्नफ्लॉवर घेऊन सुद्धा याला गोबीला तुम्ही कोट करू शकता. थोडीशी हलकंसं यावर पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे छान असं हे कॉर्नफ्लॉवर याला चिकटेल. या ठिकाणी इथे आपलं कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग करून झालेलं आहे. आता तळून घेऊया. तळण्यासाठी मी इथे ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. छान तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला ज्या पद्धतीने आपण कांदा भजी वगैरे तेलात सोडतो त्याच पद्धतीने अगदी सुट्ट करून आपल्याला तेलात सोडायचं आहे. तर गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा आहे, कमी करायचा नाही. छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. कमी गॅसवर जर तुम्ही तळताल तर हे तेलकट होऊ शकतात, कारण आपण ऑलरेडी गोबी तळलेली आहे, त्यासाठी आपल्याला फक्त हे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी इथे तुम्ही बघू शकता साधारण एक पाच ते सहा मिनिटानंतर आपली गोबी छान असं तळल्या गेलेली आहे आणि जास्तीचं पीठसुद्धा याला नाही आहे आणि फक्त याला क्रिस्पीपणा आणण्यासाठी म्हणजे छान कुरकुरीत होण्यासाठी तितपत आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मस्त क्रिस्पी असं हे गोबी तळल्या गेलेली आहे. तर या ठिकाणी आता प्लेटमध्ये काढून घेऊया. शिल्लक राहिलेली गोबी सुद्धा याच पद्धतीने तळून घेऊया. इथे मी मंचुरियन करण्यासाठी जाड बुडाची पसरट कढई घेतलेली आहे आणि यामध्ये साधारण एक दोन मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये दोन चमचे इतकं चिरून घेतलेलं लसूण टाकलेलं आहे. तर लसूण तुम्हाला कितपत आवडते त्यानुसार तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता.
त्याचबरोबर इथे मी साधारण अर्धा कप इतकं बारीक चिरून घेतलेला कांदा टाकलेला आहे आणि सोबतच अर्धा कप इतकं कांद्याची पात टाकलेले आहे. आता हे सगळं छान असं गॅसचा फ्लेम मोठा ठेवून परतून घ्यायचं आहे. कमी गॅसवर कुठलेही चायनीज पदार्थ करायचं नाही, चव येत नाही. मोठ्या गॅसवर जर तुम्ही हे सगळं परतून घेताल तर छान स्मोकी फ्लेवर येतो. सोबतच चमचाभर किसून घेतलेलं आलं टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा काळी मिरी पूड टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर इथे मी टाकत आहे साधारण दोन चमचे इतकं सोया सॉस आणि त्याचबरोबर साधारण एक चार चमचे इतकं इथे मी रेड चिली सॉस टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर एक चमचाभर इतकं व्हिनेगर टाकून घेतलेलं आहे. आणि तसेच यामध्ये तुमच्या आवडीनुसार टोमॅटो सॉससुद्धा टाकू शकता. तर इथे मी चार चमचे इतकं टोमॅटो सॉससुद्धा टाकून घेतलेला आहे. सगळे सॉसेस छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक दोन चमचे कॉर्नफ्लॉवर वाटीत घेतलेलं होतं, त्यामध्ये पाणी टाकून त्याची स्लरी तयार करून घेतलेलं आहे. या पद्धतीने तयार करून घेतलेलं कॉर्नफ्लॉवरचं जे पाणी आहे हे सगळं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पाण्याला थोडीशी उकळी आली की आपल्याला यामध्ये तळून घेतलेली जी गोबी होती ते टाकून घ्यायचं आहे. हे थोडंसं ड्राय असतं, त्यामुळे जास्तीचं पाणी टाकायचं नाही. जेवढं आपण कॉर्नफ्लॉवरमध्ये पेस्ट करण्यासाठी मिक्स केलेलं पाणी होतं तेवढंच इथे मी टाकून घेतलेलं आहे. तर जेव्हा तुम्ही खाणार आहोत त्याच वेळेस हे गोबी मंचुरियन करायचं, म्हणजे छान क्रिस्पी राहतात. जास्त वेळ जर ठेवून खाताल तर हे मंचुरियन थोडंसं नरम पडू शकतात. लगेच्या लगे खायचं म्हणजे मस्त गरमागरम चव लागते. एखाद मिनटं छान असं परतून घेतल्यानंतर इथे आपलं गोबी मंचुरियन तयार झालेलं आहे. न आवडणारे देखील आवडीने खातील असा गोबी मंचुरियन. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.